संख्या संबंध पाहणार आहोत आपण आज. तर तुमच्याकडे तुम्हाला एक चौरस दिसत असेल, चौरसामध्ये काही संख्या दिसत असतील. तर इथं बघा 2 4 3 3 5 4 25 81 आणि क्वेश्चन मार्क्स दिला आहे तुम्हाला. अशा आपण जवळजवळ 5 ते 10 प्रश्न या लेक्चरमध्ये, या लाईव्ह क्लासमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला चौरसातील संख्या संबंध हे तुमचं क्लिअर होऊन जाईल. तर बघा इथे 2 3 आणि 25 आलेला आहे, 4 5 81 आलेला आहे, 3 4 प्रश्नार्थ आहे. एक तर याचं लॉजिक, याचा नियम 25 81 प्रश्नार्थ चिन्ह किंवा 3 4 प्रश्नार्थ चिन्ह, दोन पद्धतीने. पहिली पद्धत बघूया आपण, 2 3 25 कसं येते. तर 2 अधिक 3 करून टाका. 2 अधिक 3 किती हो? 2 आणि 3 5, आणि 5चा वर्ग करा, 5चा वर्ग येतो 25. राईट, पुढली संख्या आली तुम्हाला. त्याच पद्धतीने 4 अधिक 5 करा, 4 अधिक 5, 4 आणि 5 किती हो? 4 आणि 5 9, 9चा वर्ग करा, 9चा वर्ग येईल तुम्हाला 81. या पद्धतीने. पुढे बघा 3 अधिक 4 करा, 3 अधिक 4, 4 आणि 3 किती हो? 7, 7चा वर्ग करा 49. म्हणजे तुम्हाला उत्तर किती भेटेल का? हवळे क्लिअरली दिसतंय का तुम्हाला? हवळे सांगायचे. चला, तुम्हाला जर क्लिअरली दिसत असेल तर आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे वळणार आहोत. व्हिडिओला लाईक करून घ्यायचे सर्वांनी. पुढला प्रश्न काय दिला आपण लगेच बघूया. पुढला प्रश्न आपल्याला काय दिलाय? ओके, दिसत नाही का तुम्हाला क्लिअरली? एकदा कमेंट करून सांगा. ओके, चला तर पुढे अडचण येत असेल तर हा झाला आपला पहिला क्वेश्चन. आपण दुसऱ्या क्वेश्चन कडे वळणार आहोत लगेच. दुसरा क्वेश्चन आपल्याला काय दिलाय बघूया. दुसरा क्वेश्चन आपल्याला काय दिलाय बघूया.
बघा, दुसरा क्वेश्चन घेतोय मी, लक्ष असू द्या. दुसरा क्वेश्चन घेतोय मी. इथे 132 आहे, 132, 42, 72, 11, 6, 9, 12, प्रश्नार्थक चिन्ह आणि 8. ओके, हा प्रश्न दिलेला आहे तुम्हाला, हा सोडवायचा प्रश्न. तर बघा, चौरस संख्या संबंधामध्ये आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. थोडीशी क्वालिटी वाढवून घ्या मोबाईलची, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसेल. 360 ते 480 क्वालिटी करा, जेणेकरून तुम्हाला चांगलं दिसायला लागेल. इथे 132 दिले, 11, 12, 42, 6 क्वेश्चन मार्क्स, 72, 9 आणि 8 दिले तुम्हाला, राईट. आता हा प्रश्न सोडवायचा कसा? चौरसातील प्रश्न आहे. क्वेश्चन मार्कच्या जागी आपल्याला जेव्हा आपण 11ने भागू तेव्हा आपल्याला 12 हे उत्तर मिळेल. ओके, 11ने भागू तेव्हा आपल्याला किती उत्तर मिळेल? 12. तसंच बघा पुढे 42, 6 आणि प्रश्नार्थक चिन्ह दिले. 6ने जर आपण 42 ला भागलं, 6ने जर आपण 42 ला भागलं तर उत्तर येईल आपल्याला 6 7 42, म्हणजे उत्तर किती भेटणार तुम्हाला? ही संख्या उत्तर भेटणार आहे. पुढे बघा, 9ने 72, 72 ला 9ने भागायचं, 9 8 72. ओके, म्हणजे इथले 8 आले, राईट. या पद्धतीने सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि सगळ्यात सोपे सुद्धा प्रश्न आहे. 100% तुम्हाला परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात. हा आहे आपला क्वेश्चन नंबर 2. बुद्धिमत्ताचे लाईव्ह क्लास करण्यासाठी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपण काय केलं परत एकदा सांगतो. 11ने 132 ला भागलं, 12 उत्तर आले. 6ने 42 ला भागले, 7 उत्तर आले. क्वेश्चन मार्कच्या जागी इथे किती येणार आहे तुम्हाला? 7 हे उत्तर येणार आहे. परत 9ने 72 ला भागा, खाली संख्या येईल 8 ही संख्या मिळून जाईल. पुढल्या क्वेश्चन कडे वळणार आहोत आपण, क्वेश्चन नंबर 3 कडे.
थोडी मोबाईलची क्वालिटी वाढवून घ्या जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसेल. क्वेश्चन नंबर आपल्याला 3 कडे वळायचा आहे. क्वेश्चन नंबर 3 काय दिलाय लगेच आपण पाहू. क्वेश्चन नंबर 3 बघा, क्वेश्चन नंबर 3 देतोय मी तुमच्या पुढे. क्वेश्चन नंबर 3 घेतलाय मी. 7 4 14 5 क्वेश्चन मार्क 20 9 6 27. ओके, बघा आता इथे 7 5 9 आले, राईट, आणि इथे 4 क्वेश्चन मार्क 6 आले, 14 20 27, 14 20 27. जर मी 7 गुणिले 5 केलं तर 7 5 35 येणार आहे. ओके, 35 भागिले आपण 2 केलं तर आपल्याला 9 भेटणार आहे का? नाही. जर आपण 7 अधिक 5 करू, 7 आणि 5 किती येतात तो? 6 आणि 6 12. एकच मिनिट, एकच मिनिट, चला काय अडचण नाही. हा, काय अडचण नाही, बरोबर आहे. क्वेश्चन थोडस कन्फ्युजन होत होतं माझं, क्वेश्चन बरोबर आहे का? हा, या पद्धतीने सोडलं तर आपल्याला इथे 9 आणायचे, येईल किती? 12 येईल. इथे किती आणायचे आपल्याला? 9 आणायचे, आले किती? 12. तर बघा उभ्या पद्धतीने जमाना आपण आडव्या पद्धतीने बघू. 7 अधिक 4 करा, 7 अधिक 4 केले तरी पण आपल्याला इथे 14, तिथे 14 येते का? नाही. 8 9 10 11 उत्तर येते. आपल्याला आणायचे किती? 14. मी एक सिंपल पद्धत करतो, 7 गुणवले 4 करा, 7 चौक 28, 28 भागिले 2 करा, बे एक बे, बे चौक 8 आले. आता 14. मी काय केलं, 7 गुणवले 4, 7 चौक 28, 28 ला 2 ने भागा 14 आले. पुढे आपल्याला इथे आणायचे 20, मग 5 गुणवले 8 करा, 8 पंचे 40, 40 ला जर आपण 2 ने भागलं तर 20 उत्तर येते बघा. म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी तुम्हाला येणार आहे 8, 8 पंचे 40, 40 भागिले 2 करा, बे दोन्ही 4, म्हणजे उत्तर आलं 20. पुढे 9 गुणवले 6 करा, 9 सती 54, 54 भागिले 2 बरोबर बे दोन्ही 4, बे सती 14. सर्वांचं आले का बघून घ्या एकदा. याच पद्धतीने आपण काय केलं, परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून सगळ्यांनी ठेवायचं आहे. 7 गुणवले 4 करा, 7 चौक 28, 28 भागिले 2 केलं 14 उत्तर आले. पुढे 5 गुणवले 8 करा, 5 8 40, 40 भागिले 2 20 आलं. ओके, इथं प्रश्नार्थक चिन्ह होतं, प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी 8 हे उत्तर आलेलं आहे. पुन्हा 9 गुणवले 6, 9 सती 54, 54 भागिले 2 किती येणार आहे तुम्हाला? 27. किती येणार आहे? 27. क्वेश्चन क्रमांक 4 कडे वळणार आहोत आपण.
क्वेश्चन नंबर 4 कडे काय दिलाय बघू आपण. क्वेश्चन नंबर 4, चौरसातील संख्या शोधणे 100% तुम्हाला प्रश्न विचारला जातो. ओके, 100% प्रश्न तुम्हाला विचारला जातो. क्वेश्चन नंबर 4 कडे वळणार आहोत. क्वेश्चन नंबर 4 काय दिला बघू आपण. बघा क्वेश्चन नंबर 4, इथे 1 36 64 व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज तुम्ही करू शकता. काही अडचण असेल तर या क्वेश्चन मध्ये 81 25 9 49 प्रश्नार्थक चिन्ह आणि 4. ओके, असा प्रश्न दिलाय. व्हिडिओला एकदा करून घ्यायचा आहे आणि चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा क्वेश्चन काय दिलाय आपल्याला, चौरसातील आपण नियम किंवा चौरसातील संख्या शोधायचा आहे. म्हणजे क्वेश्चनच्या जागी कोणती संख्या येईल आपल्याला हे शोधायचं आहे. इथे बघा 1 36 64 81 25 9 49 प्रश्नार्थक चिन्ह आणि 4. बघा आपल्याला सगळ्या संख्या वर्ग संख्या दिसत असतील, तुम्हाला सगळ्या संख्या वर्ग संख्या दिसत असतील. 1 चा वर्ग 1 दिलेला आहे, पुढे 2 चा वर्ग 4 दिलेला आहे, 2 चा वर्ग 4, 3 चा वर्ग दिलेला नाही. बघा नीट लक्षात घ्या, 3 चा वर्ग दिलेला नाही, हा सॉरी 3 चा वर्ग 9 दिला आहे, हा लक्षात घ्या, 3 चा वर्ग 9, 4 चा वर्ग दिलेला नाही, हा 4 चा वर्ग किती हो 16, 4 चा वर्ग 16 दिसतो का तुम्हाला? नाही. म्हणजे क्वेश्चन मार्कच्या जागी किती येणार आहे तुमचं 16 हे उत्तर येणार आहे. पुढे तुम्हाला बघा परत 4 नंतर 5 चा वर्ग दिलाय, 5 चा वर्ग 25, 6 चा वर्ग दिलाय, 6 चा वर्ग 36, 7 चा वर्ग दिलाय, 7 चा वर्ग 49, 8 चा वर्ग दिलाय, 8 चा वर्ग 81, 8 चा वर्ग सॉरी 8 8 64 आणि 9 चा वर्ग 81, 9 चा वर्ग किती 81, 81 पर्यंत आपल्याला दिलेलं आहे. 9 चा वर्ग 81, फक्त 4 चा वर्ग 16 दिलेलं नव्हतं, म्हणजे उत्तर किती येणार आहे तुमचं 16 हे उत्तर येणार आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 5 कडे. प्रश्न क्रमांक 5 बघूया आपल्याला प्रश्न क्रमांक 5 काय दिलाय. परीक्षेत 100% याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारले जातात. पुढे बघूया आपण प्रश्न क्रमांक 5 काय दिलाय आपल्याला. प्रश्न क्रमांक 5 हे मी कट करून घेतो आणि प्रश्न क्रमांक 5 लगेच इथे राईट डाऊन करून घेतो. काही अडचण येत असेल तर माझा वरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज कधीही करू शकता. पुढला प्रश्न आहे 3 15 4 7 38 5 3 क्वेश्चन मार्क्स आणि 5. काय दिला? आता 3 15 4 7 38 5 3 क्वेश्चन मार्क्स आणि 5 दिले, राईट. हा प्रश्न तुमच्या पुढे दिसत असेल तुम्हाला, एकतर उभ्या पद्धतीने सोडवा किंवा आडव्या पद्धतीने सोडवा. आता इथं बघा 3 गुणवले 3 गुणवले 4 करा, 3 गुणवले 4 केलं 3 चौक 12 आले. ओके, मी काय सोडवले, आपल्याला प्रश्नार्थक चिन्ह इथं आहे मध्यभागी, म्हणजे या संख्येचं काहीतरी करावं लागेल आपल्याला. या संख्येचा 3 चौक 12 केले, 12 मध्ये 3 टाका, 12 मध्ये 3 टाकल्यावर तुम्हाला मधली संख्या भेटली बघा 15, राईट. मधली संख्या आपल्याला आणायची आहे, क्वेश्चन मार्कचं चिन्ह मध्यभागी आहे म्हणून साईडच्या संख्येचं काहीतरी करायचं असतं, त्याच्यामुळे 3 गुणिले 4 करा, 3 चौक 12, 12 मध्ये 3 टाकले 15 आले. तसंच 7 गुणवले 5 करा, इथले 7 इथले 5, 7 5 35, 35 मध्ये 3 टाका, बरोबर तुम्हाला उत्तर भेटेल 38. तसंच 3 गुणवले 5 करा, 3 गुणवले 5 केलं, 3 5 15 आले, 15 मध्ये 3 टाकले, उत्तर येईल तुम्हाला 18. म्हणजे क्वेश्चन मार्कच्या जागी किती उत्तर येणार आहे तुमचं, 18 हे उत्तर येणार आहे. तुमचं सुद्धा 18 उत्तर आले का एकदा बघा. ओके, सर्वांचं 18 उत्तर आलेलं आहे का एकदा चेक करून घ्या. चला क्वेश्चन नंबर 6 कडे आपण वळणार आहोत. क्वेश्चन नंबर 6 कडे, क्वेश्चन नंबर 6 काय दिला बघूया आपल्याला. क्वेश्चन नंबर 6 काय दिलाय बघा. क्वेश्चन मार्क्स नंबर 1 8 5 3 2 9 4. ओके, या पद्धतीचा क्वेश्चन आहे आपल्याला. आता इथे क्वेश्चन मार्क्स 1 8 7 5 3 2 9 4 दिला, राईट. बघा आता चिन्ह होतं, पण आता इकडल्या साईडला आले बघा, इथे मध्यभागी होतं, आता इकडल्या साईडला आले, म्हणजे या दोन संख्यांचं काहीतरी करावं लागेल आपल्याला. किंवा बघा अगोदर आपण या खालल्या संख्या सोडू म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल. बघा 7 अधिक 5 अधिक 3 करा, काय लॉजिक लावतो लक्षात घ्या, 7 अधिक 5 अधिक 3 बरोबर 15 येतील बघा.
बरोबर किती आले? 15. 7 अधिक 5 अधिक 3 बरोबर 15. 2 अधिक 9 अधिक 4, 9 4 13, 13 2 15, 13 2 15. तसंच 8 अधिक 1 अधिक किती करावं लागतील बघा, तर 6 करा. 6 अधिक 1 अधिक 8, 6 आणि 1 7, 7 8 15. म्हणजे तुमचं प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी उत्तर किती येणार आहे? 6 उत्तर येणार आहे. काय केलं? सगळ्या संख्यांची बेरीज आडव्या आडव्या पद्धतीने सगळ्या संख्यांची बेरीज. 7 अधिक 5 अधिक 3 15, 2 अधिक 9 अधिक 4 15. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी 6 टाका, 6 अधिक 1 अधिक 8 बरोबर 15. म्हणजे सगळ्या संख्यांची बेरीज किती येते? 15 15 15 या पद्धतीने. क्वेश्चन नंबर 7 कडे वळणार आहोत आपण. क्वेश्चन नंबर 7 काय दिलाय बघू. क्वेश्चन नंबर 7 आपल्याला बघूया. क्वेश्चन नंबर 7 काय दिलाय बघूया. क्वेश्चन नंबर 7 काय दिलाय आणि खूप सिंपल आणि साधा क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर 7 सुद्धा 3 6 8 5 11 क्वेश्चन मार्क्स 4 7 आणि 3. बघा 3 6 8 5 11 क्वेश्चन मार्क 4 7 3. आता इकडल्या साईडला आपल्याला क्वेश्चन मार्क्स आलेला आहे. आता मला सांगा 3 आणि 4 ची जर मी बेरीज केली, 3 अधिक 4 केले मी, 3 आणि 4 किती हो? 7. 3 अधिक 4 आपल्याला इकडल्या क्वेश्चन मार्कच्या जागा किंवा प्रश्नार्थक चिन्हाच्या जागा आपल्याला संख्या आणायची आहे. तर मी काय करतो, वरले 3 आणि खाल्ले 3 4 ची बेरीज द्या. 7 मधून 2 गेले राहतात 5, राईट? 7 मधून 2 गेले राहतात किती? 5. तशी ट्रिक ह्याला आणि ह्याला लागली पाहिजे, लक्षात घ्या. 6 अधिक 7 करा, वरले 6 खाल्ले 7, 7 आणि 6 13, 13 मधून 2 गेले राहतात 11, 13 मधून 2 गेले राहतात 11. तसंच 8 आणि 3 ची बेरीज करा, 8 आणि 3 8, 9 10 11, 8 आणि 3 11, 11 मधून 2 गेले राहिले 9. प्रश्नार्थक चिन्हाचं जागी उत्तर येईल बघा तुमचं 9. या पद्धतीने सर्व प्रश्न आपण असे सोडवू शकतात. तुम्हाला काही अडचण येत असेल तर व्हॉट्सअप नंबर वरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही फक्त मेसेज करू शकता, कॉल लागणार नाही. आणि NMS NTS चे लाईव्ह क्लास करायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब. भेटूया आपण अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.